नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याकडे ना मलाई गोळा झाली आहे आणि आपण फूड प्रोसेसरमध्ये ती बघतोय निघते का, कारण काय झालं आहे, बरीच मलाई माझ्याकडं गोळा झाली आहे आणि ती याच्यात निघते का, कारण हे भांडं आहे ना खूप स्मूथली चालतं. तर थोडीशी करून बघते, नाहीतर काय होईल सगळं भांडं खराब होईल आणि कुटाणा होईल वेगळाच. तर आता आपल्याकडे जवळजवळ 1 किलो गोळा झाली आहे, कारण हा खूप स्पीडने फिरतो म्हणून मला आयडिया आली की चला म्हटलं करून बघू. आणि ह्यावेळेस मी ना करायला आळस केला मलाई, काय होतं कधी कधी कंटाळा येतो. तर let's try, एवढी टाकून बघू होतीये का. झाकण लावू आणि पीठ मळण्याचा अटॅचमेंट लावलाय मी त्याला. त्या फूड प्रोसेसरवाल्यांनी अजिबात लिहिलं नाही का ह्याच्यात असं मलाई बिलाई बनवली जाईल म्हणून, म्हणजे लोणी बनवलं जाईल. पण आपण ट्राय करणार आहे. आणि विदिन सेकंड इतका छान गोळा असा हे झालेला आहे. तर थोडंसं पाणी टाकू जेणेकरून, हे बघा मस्त गोळा तयार होऊन आलेला आहे, पाणी वेगळं झालंय, हाताला चिटकत नाहीये मलाई. तर थोडंसं थंड पाणी टाकू आणि बघू काय होतंय ते. तर व्हिडिओ कंटिन्यू चालू राहू दे जेणेकरून पटकन आपला व्हिडिओ संपेल आणि तुम्हाला आजूबाजूचे थोडेसे आवाज येत असतील त्यांना इग्नोर करा. इथे मी माठातलं थोडंसं पाणी घालते, थंड पाणी घालू थोडं आणि पुन्हा एकदा फिरवू आणि बघू लोणी कसं निघतंय, कारण या भांड्यात भरपूर मलाई बसेल म्हणून मला सुचलं.
वाव वाव म्हणजे वावच. बघा आता तुम्हाला दाखवते. मस्तपैकी गोळा तयार होऊन आलेला आहे. तर याच्या पुढे तुम्ही फूड प्रोसेसरमध्ये बनवा. विदिन काही सेकंदांमध्ये तुमचा लोण्याचा गोळा अशा प्रकारे तयार आहे. बघा, अशा गोळ्याची मी नेहमी वाट बघत असते, पण मस्तपैकी तुमचा गोळा बनलेला आहे आणि पाणी बघा असं निथळतंय, हाताला चिटकत नाही अजिबात. अजून ह्याच्यापेक्षा जास्त फायदा काय पाहिजे तुम्हाला फूड प्रोसेसरचा? पैसे वसूल झालेत आपले.